नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आपण चाललो आता मंदिरामध्ये दर्शनासाठी. आपण आता मंदिरामध्ये दर्शनासाठी चाललो आहे. इथून आपण आता लाईनीला जाणार आहे. तर आपण आता आपला पुढचा ब्लॉग असणार आहे मंदिराच्या विठ्ठल रखुमाई मंदिराच्या दर्शनाचा. तर आपण आता दर्शनासाठी जात आहोत. लाईन भरपूर आहे, बघूया आता किती वेळ लागतोय तो. चला जाऊया, दर्शन करूया. तर दर्शनाला जायच्या आधी आपण आलो चंद्रभागा नदीमध्ये. इथे आपण हातपाय धुवून घेऊया. बघू शकता चंद्रभागा नदी. संध्याकाळची वेळ झालेली आहे. आपण आता चंद्रभागा नदीमध्ये आलेलो आहोत. आपण इथे हातपाय धुवल्यानंतर नंतर आपण दर्शनाला जाणार आहोत. गर्दी कमी आहे आणि समोर बघू शकता पुंडलिक महाराजांचं मंदिर. तर पहिला आपण
चला माऊली, आईच्या नावानं दान करा, वडिलांच्या नावानं दान करा,
हातपाय वगैरे धुवून घेऊया चंद्रभागा नदीमध्ये. नंतर पुंडलिक महाराजांचं दर्शन करायला जाऊया.
नावानं दान करा माऊली. माऊली, आई वडिलांच्या नावानं दान धर्म करा.
पुंडलिक महाराजांचं मंदिर बघू शकता, बरेच लोक आलेले आहेत नदीवरती आंघोळ करण्यासाठी.
चला, आईच्या नावानं दान करा, वडिलांच्या नावानं दान करा,
तुम्ही आलात तर पहिला चंद्रभागा नदीमध्ये आंघोळ करून नंतर दर्शनासाठी जा. तर चला आपण आता पुंडलिक महाराजांच्या दर्शनासाठी जाऊया.
आईच्या नावानं दान करा.
तर रांगेत जाऊन आपण आता पुंडलिक महाराजांचं दर्शन करूया. नंतर आपण मग विठ्ठल रखुमाईचं दर्शन करण्यासाठी जाणार आहोत.
आईच्या नावानं दान, माऊली इच्छेने दान करा, माऊली श्रद्धेने दान करून चला.
बघू शकता समोर पुंडलिक महाराजांचं मंदिर.
माऊली, आईच्या नावानं दान करा.
तर पुंडलिक महाराजांचं मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आता आपण आलो आहे विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी. बघू शकताय रांगेत जाण्यासाठी लाईनीत जावं लागणार आहे आपल्याला.
तर शिडी चढून आपल्याला वरती जावं लागेल आणि रांगेत लागावं लागेल. तर आपण आता रांगेच्या दिशेने जात आहोत. गर्दी आहेत, पण तुम्ही संध्याकाळी जर दर्शन घेतलं तर तुमचं दर्शन लवकर होईल. तुमचं संध्याकाळी अर्ध्या ते 1 तासामध्ये दर्शन होईल. पण तुम्ही जर सकाळी दर्शन करायला गेले तर तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 तास लागतील.
नाही मला मोबाईल.
तर आपण आता संध्याकाळच्या वेळेला आलेलो आहोत. संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत.
आता आपण चाललोय दर्शनासाठी मंदिरामध्ये.
तर आपण आता रांगेत दर्शनासाठी जात आहोत.
बघूया आता किती लाईन आहे ती.
बघू शकताय, इथून आपण आता सीडी चढून वरच्या प्लॅटफॉर्मवर जात आहोत दर्शनासाठी. गर्दी नाही जास्त, लाईन रेग्युलर चालती आहे, त्याच्यामुळे दर्शनाला जास्त वेळ लागणार नाही. बघू शकताय, वरनं दर्शनासाठी जाण्यासाठी प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. त्या प्लॅटफॉर्मवरनं चालत जाऊन आपल्याला मंदिरामध्ये दर्शनासाठी जावं लागतंय. आपण आज संध्याकाळीच पंढरपूरमध्ये आलेलो आहोत. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं, आपण STने प्रवास केला. आता आपण विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी जात आहोत. तर हळूहळू आपली रांग दर्शनाच्या दिशेने जात आहे. बघू शकताय, इथे तुम्हाला मोबाईल पुढे जमा करावा लागेल, कारण आतमध्ये मोबाईल नेण्यास परवानगी नाही. पुढेच तुम्हाला या लाईनीत गेल्यानंतर एक काउंटर मिळेल मोबाईलचं, तुम्ही आपला मोबाईल जमा करू शकताय, कारण मोबाईल आतमध्ये नेण्यासाठी परवानगी नाही आहे. तर आपण पण आपला मोबाईल जेवढा नेता येईल तेवढा नेऊया आणि नंतर त्या काउंटरला जमा करूया. जास्त गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे दर्शन लवकर होईल. तर आपण आता थोड्याच वेळात मंदिरामध्ये पोहोचणार आहोत. मंदिराच्या जवळ आपण आता पोहोचलेलो आहोत.
तर पांडुरंगाचं आपलं दर्शन आता होणार आहे. विठ्ठल रखुमाई. तर दर्शन आपलं झालेलं आहे व्यवस्थित, एक तासामध्ये आपलं दर्शन झालेलं आहे. तर आता बघूया आता इथे आपण काय काय शॉपिंग करू शकतो. दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आपलं. तर दर्शन आपलं लवकर झालं आणि दर्शन खूप छान झालं आपलं. आपल्याला विठ्ठलाच्या पायावर डोकं ठेवून दर्शन करायला भेटलं, ती फार मोठी चांगली गोष्ट झाली. असं दर्शन फार नशीबवानांनाच मिळतं, कारण आता आज संध्याकाळच्या वेळेला गर्दी नव्हती, त्याच्यामुळे फार छान दर्शन झालं आपलं. तर बघू शकता आता दर्शन केल्यानंतर आपण मंदिराच्या बाहेर आलो आणि इथे आपण आता शॉपिंग करणार आहे. बघू शकताय इथे मंदिराच्या बाहेर आजूबाजूला भरपूर दुकानं आहेत, तिथे तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकताय. तुम्हाला जे काय पाहिजे, मग देवाची मूर्ती वगैरे काय पाहिजे असेल तर तुम्ही ते घेऊ शकताय. तर आपण पण आता शॉपिंग करून घेऊया. तर हा आपला व्हिडिओ विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाचा आहे आणि बघू शकताय समोर मंदिर, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आणि मंदिराचा कळस. तर आपण आता मंदिराच्या मागच्या दिशेला आहोत. मागच्या दिशेला दुकान आहे, तिथे आपण शॉपिंग करत आहोत. तर इथे तुम्ही दर्शन झाल्यानंतर पाहिजे तशी शॉपिंग करू शकताय. इथे भरपूर दुकानं आहेत. तर रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि आपण आता दर्शन करून शॉपिंग करत आहोत. समोर बघू शकताय विठ्ठल रखुमाईचं मंदिर आणि हा मंदिराचा कळस. तुम्ही पण व्हिडिओमध्ये कळसाचं दर्शन करून घ्या. बघू शकताय लोक फोटो काढत आहेत आणि इथे तुम्हाला पाहिजे अशी मूर्ती मिळू शकतात, ते तुम्ही घेऊ शकताय. हळूहळू आता दुकानं बंद होण्याच्या टायमिंग झालेला आहे.
तर आपण पण आपली शॉपिंग उरकून आपल्या रूमवर जाणार आहोत. मंदिराच्या बाजूलाच आपण रूम घेतलेला आहे. तर आता आपण मंदिराच्या पुढच्या दिशेला आलेलो आहोत. थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो मंदिर. हे बघू शकताय मंदिराचा पुढचा भाग. तर आता आपण मंदिराच्या पुढच्या दिशेने आलेलो आहोत. तर इथे आपण आता फोटो वगैरे काढणार आहोत. बघू शकताय विठ्ठल रखुमाई मंदिर. भरपूर गर्दी आहे. इथे पण आपण थोडीशी शॉपिंग करणार आहे आणि इथे बाजूलाच आपला रूम आहे. तर इथलं शॉपिंग वगैरे झालं का आपण आपल्या रूमवर जाणार आहे. तर आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे अक्कलकोट, गाणगापूर आणि तुळजापूर.
तर आपलं विठ्ठल रखुमाईत दर्शन झालेलं आहे आणि आपली शॉपिंगही झालेली आहे. तर आपण आता हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आपला असणार आहे तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूरचा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला, हा व्हिडिओ इथेच संपूया.